सकाळी सकाळी आपली चंपाकली काढली आणि मोहिमेला निघालो. मंडळी, जय शिवराय. आज गावाला आलोय, रविवार आहे. रविवारच्या निमित्ताने आपल्या गोधड्या धुवायला आलोय. मागच्या 2 रविवार आई बोलत होती गावाला, पण आपल्याला यायला जमलं नाही. डाकला गेलो, त्याच्यानंतर दुसरा रविवार दुसऱ्या ठिकाणी जायला लागलो होतो. मस्त रगीत आलो होतो. सकाळी सकाळी पोहे दानकावून आलो होतो. आल्यानंतर दाना दाना गोधड्या आपटल्या, चांगल्या विसळल्या अशा आणि मग वरती वाळत घातल्या. 7:30ला जाऊन 12पर्यंत गोधड्या धुवून आलो. आता हे माथाडी कामगार घेऊन आपलं खत मागवायला चाललो. दरवर्षी हे शेणखत आपण भात लावणीच्या आधी शेतामध्ये टाकतो. एका दिवसात 3 ड्रायव्हरचं काम करून घेतलं आहे. कारण प्रत्येक ड्रायव्हरही टांग दिली, तिकडं जा तिकडं जा. आता आहे म्हणले करावं लागेल, नाही तर काय मार खायला लागेल, त्यापेक्षा केलेलं बरं. मी, करण आणि पिल्ल्यानी प्रत्येकी 5 ते 6 कॅपा वाहिल्यानंतर सगळी पाटी घराजवळ आली. काम झाल्यावर नदीच्या पलीकडे होती करवंदाच्या 2-4 जाया. मग काय यांच्यावर पहिला ताव आणला. आता एवढी वाईट परिस्थिती झाली तर मऊ काढायला करवंद खायला आलेलो, त्याच्यामध्ये दिसले मऊ करून काढलंच मऊ. फक्त कांदा खाली पडलाय, थोडासाच कांदा गावलाय आणि आभाळामुळे मध प्यालेले यांनी. अर्धा तर अर्धाच कांदा, पहिला अर्धा कांदा आलेला तो सगळा रेटावला. त्याच्यानंतर पिला परत जाऊन उरलेला अर्धा कांदा हातात ओढून घेऊन आला.